एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. शहादा पोलिसांची धडक कारवाई, 25 लाखांचा सुगंधित तंबाखू साठा आणि वाहन जप्त. बातमी आहे नंदुरबारमधून. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात पोलीस प्रशासनाने मोठी कारवाई करत सुगंधित तंबाखूची गुजरात राज्यामधून येणारी अवैध वाहतूक उधळून लावली आहे. शहादा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या LCB संयुक्त पथकाने ही कारवाई करत सुमारे 25 लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू आणि संबंधित वाहन जप्त केलं आहे. ही धडक कारवाई ब्राह्मणपूर अंकलेश्वर महामार्गावर प्रकाशा गावच्या हद्दीत करण्यात आली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचत संशयित वाहन अडवलंय. वाहनाची झडती घेतल्यावर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू आढळून आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या माहितीनुसार शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे तसेच LCBचे अधिकारी विकास कापुरे व DPचे भरत ओगले यांनी कामगिरी बजावली. तंबाखू व्यवसायावर पोलिसांचा जोरदार बडगा असल्याने अवैध तस्करी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पुढील तपास शहादा पोलीस करत असून यामध्ये आणखीन काही गुन्हेगारांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी सह पुष्कर जोशी यांचा रिपोर्ट.